तर बघा, आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये किंवा आपल्या भारतामध्ये असे काही राज्य आहेत की त्या राज्यांना विशेष तरतुदी आहेत आणि त्या विशेष तरतुदी कोणत्या कलमामध्ये आहेत? आपण जर बघितलं, कलम 371 हा विशेष तरतुदींचा आहे, परंतु त्याच्यामध्ये फक्त महाराष्ट्र आणि गुजरात येतो. परंतु आणखी अजून असे काही राज्य आहेत की ज्यांना विशेष तरतुदी आहेत. मग ते कलम पाठ कसे करायचे किंवा कलम 371 ए मध्ये कोणतं राज्य आहे, त्याची छोटीशी ट्रिक आहे. त्याची ट्रिक बघा काय आहे. त्याची ट्रिक आहे तुमची नामा आसमा जीके. एन वरून नागालँड, ए वरून आसाम, एम वरून मणिपूर, त्याच्यानंतर ए वरून आंध्र प्रदेश आणि तेलंगणा ह्या दोन राज्यांना असणाऱ्या विशेष तरतुदी येतात. त्याच्यानंतर परत येणाऱ्या ए वरून आंध्र प्रदेशचे जे काही केंद्रीय विद्यापीठ आहे त्या तिथे सुद्धा त्याला सुद्धा विशेष जे काय आहे विशेष दर्जा प्राप्त झालेला आहे. त्याच्यानंतर एस वरून सिक्कीम, परत एम वरून मिझोराम, ए वरून अरुणाचल प्रदेश आणि जी के वरून गोवा आणि कर्नाटक. तर हे आपल्या भारतातील काही राज्य आहेत की ज्यांना विशेष तरतुदी प्राप्त झालेल्या आहेत आणि त्या विशेष तरतुदींचा हे झालं त्यांचा ट्रिकनुसारचा क्रम. तर हा ट्रिकनुसारचा क्रम हा तुम्हाला कसा वाटतो हे कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.